सत्तेसाठी लढाई रंगणार. संतोष कुसुम हगवणे प्रस्तुत आराध्य मोशन फिल्म्स आणि योगआशा फिल्म्स निर्माता खुर्ची सिनेमा येतोय येत्या बारा जानेवारी पासून चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
बारा जानेवारी चित्रपटापासून होत आहे.
अ, क- आमचा चित्रपट येतोय बारा जानेवारीला अ, खुर्ची. तर अ, खुर्ची अ, एक वेगळी फिल्म आम्ही प्रयत्न केला करण्याचा. अ, त्या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या अ, चाचपून केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर जसं आम्ही मी नेहमी म्हणत आलो आहे की अ, आपण साऊथ खूप फॉलो करायला लागलो, तर साऊथचा एक थोडा टच असणारी ही फिल्म आहे. पण जसं की मराठीमध्ये कंटेंटला जास्त महत्त्व दिला जातो आणि खुर्ची it's all about content, म्हणजे एक कहाणी असणं खूप गरजेचं आहे. सो आम्ही तो पूर्ण प- प्रयत्न केला आहे की कहाणी अ, कशी तुमच्यासमोर सादर करावी, त्याचा अँगल आम्ही फक्त चेंज केला आहे. तर इंटरेस्टिंग गाणी आहेत, अ, वेगळं म्युझिक आहे, मोठे मोठे दिग्गज कला कलाकारांनी गाणी गायलेली आहेत. सो मला खात्री आहे की हा बारा जानेवारीला जो खुर्ची चित्रपट येतो आहे तुम्हाला आवडेल आणि तुम्ही बघाल. Thank you.
कॅरेक्टरबद्दल सांगू का?
हो हो.
तर अ, माझा राजवीर देसाई नावाचा एक कॅरेक्टर आहे. तर जसं की यांनी सांगितलं की आमचं अ, आमचं एज डिफरन्स आहे, त्याच्यामागं आहे रिझन. आणि अ, बाकी बोललं तर माझा जो कॅरेक्टर आहे तो आधी एक साधा मुलगा असतो, पण नंतर जेव्हा तो सम्राट पाटील जो अक्षय सर अक्षय सरांचा कॅरेक्टर आहे त्यांना बघून तो इन्स्पायर होतो. मग त्याला ती खुर्ची पाहिजे असती. म्हणजे काइंड ऑफ मी जे ते करतात ते मी करतो. म्हणजे आता त्यांनी सोनं विनं घातलं तर मी पण घालणार, त्यांनी मुलगी पटवली तर मी पण पटवणार, ते तसं आहे.
हं. म्हणजे तू एक एक कॅ एक पात एक कॅरेक्टर तू फॉलो करतो समजा त्याच्यामध्ये.
फॉलो करतो.
निवड याच्यामध्ये केलं आहे.
मी ह्या चित्रपटामध्ये प्रीती नावाचं कॅरेक्टर करते, जे की ती राजवीरची गर्लफ्रेंड दाखवली आहे. आणि तुम्ही मगाशी जसं विचारलं की एवढा एज गॅप का, तर तो मला असं वाटतं की मूवीमधला सर्वात इंटरेस्टिंग आणि एक मोठा ट्विस्ट असेल. तो मूवी बघितल्यावरच कळेल. आणि त्यामध्ये मी टेन्थमध्ये दाखवली आणि राजवीर जो आहे म्हणजेच आर्यन, तो दाखवला आहे सिक्स्थमध्ये. आणि अशी आमची एक छोटीशी लव्ह स्टोरी दाखवली आणि ती पण त्याला जसं तो एखाद एका रा सरांना फॉलो करत असतो पिक्चरमध्ये, ती पण त्याला सपोर्ट करते. असं तर चालू आहे.
म्हणजे ह्या वयामध्ये समजा प्रेम होतं आहे समजा, असं दाखवलं का?
हो, तसंच दाखवलंय.